नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, नवीन पॉडकास्ट घेऊन आलो. पॉडकास्टचा विषय अत्यंत गंभीर असा आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये सहकारानं समाजाच्या समाजातील प्रत्येक वर्गाची उन्नती केली, प्रत्येकाच्या आयुष्याला हातभार लावला आणि या सहकारातून अनेक प्रकारच्या गरजेनुसार सहकारी संस्था निर्माण झाल्या आणि महाराष्ट्राला या सहकारानं फार मोठा विकासासाठीचा हात दिला. याच पतसंस्था, ज्या पतसंस्था विविध छोट्या मोठ्या गरजा पूर्ण करण्यासाठी सभासदांच्या स्थापन झाल्या, त्या पतसंस्था आज सभासदांच्या ठेवी या बुडवल्या गेल्यात आणि बहुतांशी महाराष्ट्रातल्या अनेक पतसंस्था या गैरव्यवहारामुळे अडचणीत आल्या. नेमकी अशाच पद्धतीची ही एक पतसंस्था, ज्या पतसंस्थेच्या विषयीचं आज वाचवण्यासाठी काम करणारा जो घटक वर्ग आहे त्यांची आपण आज मुलाखत घेत आहोत, पॉडकास्ट करत आहोत. तर ही पतसंस्था कोणती, कशा पद्धतीनं यामध्ये आणि किती रकमेचा गैरव्यवहार झाला आणि किती सभासदांचे पैसे हे बुडालेले, मी बुडालेले म्हणणार नाही, हे आज मिळत नाही आहेत, अशा पद्धतीचा जो घोळ घालण्यात आलेला आहे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. माझ्याबरोबर आज चर्चेसाठी आहेत सुब्राव पवार, की ज्यांचा अतिशय चांगला असा परिचय आहे. जिल्हा परिषदेमध्ये मध्ये ते अकाउंट्स ऑफिसर म्हणून निवृत्त झाले. अत्यंत चांगले आणि कष्टाळू असा हा एक माणूस म्हणून आणि दिलेलं काम पूर्णत्वास नेणारा असा हा माणूस आहे. सुदैवानं या ह्याच्यामध्ये, दुर्दैवानं या पतसंस्थेमध्ये त्यांचेही पैसे मोठ्या प्रमाणात अडकलेले आहेत आणि त्यामुळं या पतसंस्थेमध्ये ज्या चारशे सा चारशे का पाचशे ज्या आता त्यांच्याकडून आपण समजून घेऊ, ज्या पतसंस्थेचे या पतसंस्थेचे जे सभासद आहेत यांचे पैसे काढून देण्यासाठी ते पुढे सरसावलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. साहेब, मला एक नमस्कार.
नमस्कार.
प्रश्न असा आहे, ज्या पतसंस्थेमध्ये घोटाळा झालाय, गैरव्यवहार झाला, ज्या ती पतसंस्था कोणती, ती कुठं आहे आणि साधारणपणे किती लोकांचे पैसे आज मिळत नाहीत आणि किती रकमेचा गैरव्यवहार झालाय, काय सांगा?
नमस्कार.
करवीर तालुका पंचायत समिती कर्मचारी सहकारी पतसंस्था लिमिटेड कोल्हापूर म्हणून सेवक पतसंस्था ही कार्यरत झालेली आहे. सन दोन हजार दोनपासून ही पतसंस्था पंचायत समिती करवीरच्या हातपंप मेकॅनिक या कार्यालयाजवळ लागून असलेल्या खोलीमध्ये कार्यरत होती. त्यानंतर ती या पतसंस्थेत जवळपास आजच्या घडीला साडेचारशे ते पाचशे ठेवीदारांनी ठेवी गुंतवलेल्या आहेत. बहुतांश ठेवीदार हे सगळे जिल्हा परिषदेचे सेवानिवृत्त कर्मचारी, त्यांचे नातलग असे आहेत आणि त्यांच्या भविष्यासाठी स्वतःच्या म्हणजे सेवानिवृत्तीनंतरचं जे काय आयुष्य आहे ते आपल्याला सुखकर जावं, मुलांची शैक्षणिक सोयीसाठी, मुलांचे लग्नकार्य असतील किंवा स्वतःच्या आजारपणासाठी अशा ह्या गुंतवून ठेवलेल्या रकमा या ठिकाणी विश्वासानं ठेवलेल्या होत्या. तर आज मितीला ह्या संस्थेमध्ये चोवीस कोटी एकोणसत्तर लाख त्रेपन्न हजार आठशे एकोणपन्नास इतक्या रकमेचा अपहार या संस्थेचे तत्कालीन संचालक, मानद सचिव, कर्मचारी आणि या संस्थेने नियुक्त करून लेखापरीक्षण करून घेतलेले सर्टिफाईड ऑडिटर यांनी संगनमतानं बनावट सगळं रेकॉर्ड तयार केलेला आहे आणि हा अपहार केलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात यामध्ये अपहार झालेली ही जी घटना आहे ही आम्हाला गेल्या वर्षी बारा जानेवारी दोन हजार चोवीसला या पतसंस्थेचा व्यवस्थापक मयत झाल्यानंतर हळूहळू आमचे काही ठेवीदार त्यांच्या स्वतःच्या गरजांसाठी पैसे काढण्यासाठी जात होते. त्यानंतर हे उघडकीस आले. पैसे मिळेनासे झाल्यानंतर ही बाब आपल्याला उघडकीला आली.
म्हणजेच या पतसंस्थांची निर्मिती जी झाली ती नर निर्मितीच गैरउद्देशातूनच झालेली आहे. म्हणजे प्रामाणिकपणे सभासदांच्या मदतीला उपयोगी पडावे या उद्देशानं ही पतसंस्था अस्तित्वात आलेली दिसत नाही. ज्यांनी संस्था निर्माण केली त्यांनी सुरुवातीपासूनच असा हेतू ठेवला की हे यातील जमा होणारे पैसे खायचे आहेत आपल्याला, ना की सभासदांच्या छोट्या मोठ्या गरजा भागवायच्या आहेत. म्हणजेच आणि यांनी बरोबर असं केलेलं दिसतं की दोन हजार दोनला, आता साहेबांनी सांगितलं की दोन हजार दोनला ही पतसंस्था स्थापन करण्यात आली आणि ज्या करवीर पंचायत समितीच्या कार्यालयात कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये बेकायदेशीर सुरू केलेलं हे ऑफिस आहे आणि या पतसंस्थेमध्ये पैसे त्यांनी ज्या पद्धतीनं ठेवले ठेवून घेतलेले आहेत सभासदांनी, सभासद ज्या पद्धतीनं केलेले आहेत, त्यांनी सांगितलं की साधारणपणे हे हे जे मोडस ऑपरेंडी आहे, मी तुम्हाला सर्वांना हे शेवटपर्यंत आमची ही क्रमशः मालिका असणार आहे. या पतसंस्थेमध्ये जे पंचवीस कोटी साधारणपणे जो गैरव्यवहार झालेला आहे आणि जे जेवढे पैसे सभासदांचे मिळत नाहीत, मी तुम्हा सर्वांना एक विनंती करतोय, पहिल्यापासून शेवटच्या कडीपर्यंत, शेवटच्या पोस्टपर्यंत, म्हणजे आम्ही याच्या एकापेक्षा जास्त पैसे मिळणार, कशा पद्धतीनं गेला असता अशा पद्धतीनं आपण एखादी पतसंस्था जर बुडवणारी मंडळी असतील तर सभासदांनी काय करावं आणि कोणत्या पद्धतीनं गेलं असता त्यांचे पैसे परत मिळतील यासाठीचं मार्गदर्शन व्हावं म्हणून ही ही पोस्ट आपण करतो. यांनी आज आपल्याला बोलवलेलं आहे. त्याच्यामध्ये एक गोष्ट मी त्यांना विचारतोय की जे पैसे यांनी जे सभासदांनी ठेवले, आता या ठेवीदारांचे पैसे जे आहेत ते लाखो रुपये आहेत, म्हणजे पगारातले सेव्हिंगच असं आहे असं दिसत नाही. तर प्रामुख्यानं या संचालक मंडळांनी कशा पद्धतीनं ठेवीदारांना ठेवी देण्यासाठी उद्युक्त केलं,
यामध्ये प्रामुख्यानं ठेवीदारांना उद्युक्त करण्यासाठी या संस्थेचा मानद सचिव मखतूम अब्दुल सत्तार देसाई हा नोकरीत असणाराच एक आमच्यातला सहकारी या संस्थेवरती वचक राहावा, त्यानं त्याचं रेकॉर्ड तिथं इतर संचालकांनी किंवा कर्मचाऱ्यांनी काही अफार अपरातपर करू नये, देखरेख राहावी या उद्देशाने त्याची नियुक्ती ही संस्था स्थापन झाल्यापासून केलेली होती. आणि हाच व्यक्ती सेवेत असताना सुद्धा आमच्या लिपिकवर्गीय संघटना असतील किंवा अन्य संघटना असतील त्या संघटनांमध्ये हा कार्यरत होता. तो पदाधिकारी म्हणूनही कार्यरत होता. सेवानिवृत्तीनंतरही तो सेवानिवृत्तीच्या काही आमच्या संघटनांमध्ये सचिव म्हणून कार्यरत होता. आणि याचं एक भाग असा होता की ह्या कर्मचाऱ्यावरती अतिशय विश्वास ह्या सगळ्या ठेवीदारांनी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी ठेवलेला होता. एम ए देसाई त्या ठिकाणी आहे म्हणजे इथं रक्कम आपल्याला शाश्वतपणे मिळणार अशी ह्या लोकांची ख्याती होती. आणि ह्यांनी पैसे हे आता ठेवीदारांना वळवण्यासाठी किंवा प्रलोभन देण्यासाठी काय केलं होतं, इतर ज्या पतसंस्था आमच्या आहेत पतसंस्था त्याच्यापेक्षा एक अर्धा टक्का जास्त व्याजदर आहे. या ठिकाणी आम्ही पंचायत समितीच्या कार्यालयातच आम्ही जागा घेऊन काम करतोय, त्यामुळे आम्हाला भाडं द्यावं लागत नाही किंवा आमची इमारत आम्ही गुंतवणूक केलेली नाही, त्यामुळे आम्ही लाभांश जास्त देऊ शकतो. अशा पद्धतीच्या शाश्वत खोट्या प्रलोभनं दिल्यामुळं बऱ्याचशा लोकांनी आमच्या विश्वासानं इथं पैसे जमा केले.
म्हणजेच आता जसे पवार साहेब सांगतायत की लोकांना या ठे पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवण्यासाठी प्रामुख्यानं ठेवींचं स्वरूप बघितलं तर पंधरा ते वीस लाख रुपये, काही काही जणांनी साठ लाखापर्यंतच्या ठेवी ठेवल्यात असं यांच्याकडून खाजगीत बोलताना, इतक्या मोठ्या प्रमाणात ठेवी या सभासदांनी कशा ठेवल्या?
आता मोठ्या प्रमाणात ज्या ठेवी साहेब ह्या सभासदांनी ठेवलेल्या आहेत ती प्रामुख्याने आमचे जिल्हा परिषदेचे सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी असे आहेत. त्यांच्या आयुष्यभराची पुंजी म्हणजे जवळजवळ चाळीस चाळीस वर्षाची त्यांनी प्रामाणिकपणे सेवा केलेली, प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम असेल, उपदानाची रक्कम असेल किंवा पेन्शन विक्रीची रक्कम असेल, अशा पद्धतीने ज्या रकमा मिळाल्या त्या भविष्यामध्ये उर्वरित आयुष्याची जडणघडण करण्यासाठी म्हणून त्यांनी इथं विश्वासाने ठेवलेल्या होत्या. आणि या सगळ्या कष्टाच्या आणि घामाच्या या सगळ्या ठेवीदारांचे पैसे, त्यामध्ये असं कोणीही म्हणजे काय तर बाबा गैरमार्गाने मिळवून मिळवलेत आणि ठेवलेत असं याच्यामध्ये नाही आहे.
बर, मला असं म्हणायचं आहे मोठ्या प्रमाणात म्हणजे सभासदांच्या वीस लाख, तीस लाख, पंधरा लाख एवढ्या ठेवी आहेत, म्हणजे हे निवृत्तीनंतरचे पैसे ग्रॅच्युइटी फंड वगैरे
हो, एखादा कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याला किमान पन्नास ते साठ लाख रुपये सहजासहजी मिळतात सर, कारण प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम बहुतांशी जास्त असते.
दर महिन्याला कट केले जातात.
हा दर महिन्याला ती कट करून त्या खात्यावर जमा केलेली असते. पेन्शन विक्रीची रक्कम जी आहे ती नाही म्हटलं तरी वीस लाखापर्यंत जाते. उपदानाची रक्कम आहे ती वीस लाखापर्यंत जाते. अशा पद्धतीनं गट विम्याची रक्कम असेल ती सात आठ लाखापर्यंत जाते. म्हणजे ह्या सगळ्या ज्या रकमा आहेत अशा मिळून त्या सगळ्यांनी त्यांच्या उर्वरित आयुष्याच्या मुलांच्या आणि स्वतःच्या पुंजीसाठी या ठेवलेल्या रकमा आहेत.
कर्मचारी उभ्या आयुष्यभर काम करत राहतो. ही जी पतसंस्था आहे ही जिल्हा परिषद अंतर्गत काम करणाऱ्या सेवकांची पतसंस्था आहे. अर्थात अशा पद्धतीची दुसरी पतसंस्था आहे ती फार चांगली चालली आहे, पण ही उद्देशानच की फसवायचं या उद्देशानच काम केलेलं आहे अशा पद्धतीचा आरोप ते करतायत. कारण हे जे पैसे आहेत हे निवृत्तीनंतर एकदम मोठ्या प्रमाणात रक्कम मिळते आणि ते निवृत्त एखादा कर्मचारी निवृत्त झाला तर त्याला त्यांनी जाळ्यात ओढलंय आणि त्याच्याकडून ती रक्कम जी आहे ती रक्कम या पतसंस्थेमध्ये ठेवण्यासाठी त्याला उद्युक्त केलं. त्यासाठी लक्षात घ्या की अर्धा टक्का म्हणजे बाहेरच्या पतसंस्था किंवा जिल्हा परिषदची दुसरी पतसंस्था ते नऊ टक्के व्याजदरानं देते, तर यांनी साडेनऊ टक्के इतका व्याजदर केलाय आणि सेवा चांगली देऊ अशा पद्धतीचं हे विश्वास म्हणजे त्या लोकांना दिलाय आणि हे सगळे पैसे या ठिकाणी वर्ग करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीची सेवा आणि अर्धा टक्का जादा व्याजदर देऊन या तुमच्या पैशाचं संवर्धन केलं जाईल.
पॉम्पलेट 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 जाहिरात
तुम्हाला तुमच्या निवृत्तीनंतर
ठिकाणा
निवृत्तीनंतर तुम्हाला या पैशाचा चांगला विनियोग करता येईल अशा पद्धतीचा आश्वासन देऊन त्यांनी हे अशा पद्धतीनं या लोकांना फसवलं. आज एक्झॅक्टली किती रक्कम गैरव्यवहाराची आहे तुम्ही नेमकी सांगू शकता?
आजची गैरव्यवहाराची रक्कम आहे ती चोवीस कोटी एकोणसत्तर लाख त्रेपन्न हजार आठशे एकोणपन्नास इतकी आहे आणि याच्यामध्ये सर्वसाधारणतः साडेचारशे ते पाचशे ठेवीदार आमचे गुंतलेले आहेत. यामध्ये आमच्या सभासदांची सभासद वर्गणी आहे, शेअर्स वर्गणी आहे, इमारत फंड्स आहेत किंवा गंगाजळी किंवा रिझर्व्ह फंड, संस्थेचे वीस बावीस वर्षाची जी गुंतवणूक आहे ही सगळी याच्यामध्ये समावेश आहे या संपूर्ण रकमेचा. ज्या वेळेला हा परीट नावाचा व्यवस्थापक वारला त्यावेळेला ह्या खात्यावर, करंट खात्यावर केवळ साडेपाच लाख रुपये शिल्लक होते.
<laughs>
इतका म्हणजे आलेला पैसा जो आहे, आता उदाहरणार्थ मीच ठेवीदार आहे समजा, मी इथं पैसे ठेवत असताना चेकने ठेवलेले आहेत, चेकने ठेवलेले पैसे बँक खात्यावरती गेलेले आहेत.
मी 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 थोडंसं तुम्हाला थांबवतो. म्हणजे पतसंस्थेमध्ये शिल्लक रक्कम खचून पाच लाख आणि टोटल दायित्व लोकांच्याकडून जमा केलेले पैसे पंचवीस कोटी.
पाच. त्याच्यात अजून पुढचा सर टप्पा असा आहे की या संस्थेचं भागभांडवल म्हणजे गुंतवणूक म्हणतोय, इमारत कुठेही घेतलेली नाही किंवा इतर संस्थांमध्ये कुठं गुंतवणुका केलेली नाही. जी गुंतवणूक केलेली आहे एक दोन तीन संस्थांमध्ये त्या बुडीत संस्था आहेत, बुडलेल्या संस्था आहेत, अशा ठिकाणी यांनी गुंतवणूक केली.
बर,
आज आता एवढ्याही मोठ्या प्रमाणात ही रक्कम अपहरित केलेली रक्कम आहे, जर वसूल करायचं म्हटलं तर संस्थेचे ही तीन लोखंडी कपाट, एक टेबल आणि खुर्ची आणि कॉम्प्युटर ह्याच्या व्यतिरिक्त कुठली यांची जंगम आणि स्थावर मालमत्ता नाही.
म्हणजे मला असं म्हणायचं आहे की टोटल <coughs> रक्कम साधारणपणे यांच्याकडं दायित्व म्हणून, म्हणजे या पतसंस्थेनं सभासदांचे देणे असणारी रक्कम ही साधारणपणे पंचवीस कोटीपेक्षा जास्त असावी.
हा जास्त आहे.
हा,
तसं आता आम्हाला जी प्राथमिक स्वरूपाचे लेखापरीक्षण, फेर लेखापरीक्षण करत असताना आम्हाला याच्यामध्ये असं आढळून आलेलं आहे की संस्थेच्या संगणकीय प्रणालीमध्ये जवळजवळ तेहतीस कोटीच्या ठेवींची रिसीट सापडते, परंतु हे लेखापरीक्षण होत असताना लेखापरीक्षणच होऊ नये याच्यासाठी त्या आरोपी असलेल्या सहसंचा संचालक, चेअरमन वगैरे जे आहेत त्यांच्यावरती गेल्या वर्षी एफ आय आर क्रमांक चारशे सात न सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला गुन्हा नोंद झाला आणि हा गुन्हा नोंद झाल्यानंतर आमचं फेर लेखापरीक्षणाच्या ऑर्डर त्याच वेळेला झाली आणि लेखापरीक्षणच करू द्यायचं नाही, ह्यांच्या कामामध्ये अडचणी आणायच्या जाणीवपूर्वक म्हणून त्यांनी बहुतांश रेकॉर्ड जवळजवळ चार वर्षाची कॅशबुक्स आणि महत्त्वाचे रेकॉर्ड आहेत ती सगळी पावती पुस्तकासकट गायब केलेली आहेत.
थोडंसं थांबवतो साहेब. थोडक्यात लेखा परीक्षक यांनी जो नेमला तो त्यांच्या मर्जीतला, अकाउंटंट मर्जीतला, मॅनेजर मर्जीतला, संचालक मर्जीतले, असं सगळ्यांनी एकत्रित येऊन संगनमत करून आता लेखापरीक्षक जो नेमला अंतर्गत लेखापरीक्षक, त्यांना अंतर्गत लेखापरीक्षक केलंच नाही, त्यांना त्यांच्या मर्जीला जे येईल संचालकांच्या त्या पद्धतीने केलं. म्हणजेच हा हा जो भ्रष्टाचार किंवा गैरव्यवहार आहे, हा गैरव्यवहार ह्या सगळ्यांनी मिळून संगनमतानं केलेला दिसतोय. तर हे संगनमत कसं आहे बघा, काय सांगाल तुम्ही?
हे संगनमत सर आजच्या घडीला झालेलं नाही आहे. हे संगनमत ह्या संस्थेमध्ये गेल्या दहा ते बारा वर्षापासून चालू आहे आणि अं, हे
त्याच्यामध्ये नेमकी ऑडिटरची भूमिका.
हे संगनमत हां हां नाही, ह्याच्यामध्ये सांगतो सर. आता ऑडिटरची भूमिका म्हणण्यापेक्षा आजच्या घडीला जे आम्ही फेर लेखापरीक्षण केलं याच्यामध्ये जवळजवळ पंचवीस कोटीच्या ठेवींचा अपहार आम्हाला आढळून आला. परंतु तेवीस चोवीस, बावीस तेवीस किंवा त्याच्या मागील वर्षाचे यांचे वार्षिक अहवाल जर आम्ही बघितले तर ह्या वार्षिक अहवालामध्ये ठेवीदारांच्या ठेव रकमा दाखवत असताना केवळ साडेतीन लाख, साडेतीन कोटी, तीन कोटी, दोन कोटी, अडीच कोटी इतक्याच दाखवलेल्या आहेत.
बर. आणि प्रत्यक्ष
आणि प्रत्यक्षात आजच्या फेर लेखापरीक्षणामध्ये जवळजवळ पंचवीस कोटीच्या ठेवीचा यांनी अपहार करून बनावट रेकॉर्ड करून गायब केले.
म्हणजे प्रत्यक्षात ठेवी स्वीकारलेच जास्त आणि अहवालात, वार्षिक अहवालात दाखवतात नाममात्र रक्कम.
म्हणजे हे जास्त आणि दाखवल्याच नाहीत रेकॉर्डला किंवा वार्षिक अहवालात दाखवतात, त्यांच्या रेकॉर्डमध्ये सुद्धा तसंच दाखवतात. आता उदाहरणार्थ माझी जी ठेव आहे ती मी सगळी चेकने जमा केलेली आहे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये, यांच्या संस्थेच्या बँक अकाउंटमध्ये जमा आहे, यांच्या कॅशबुकला पण माझ्या जमायच्या एंट्री आहेत, परंतु जो ऑडिटचा रिपोर्ट तयार झाला आहे त्या ऑडिटच्या रिपोर्टमध्ये घातलेले नाही, ह्या अहवालात धरलेले नाही. इतकं घाणेरडं काम यांनी केलेलं आहे.
तुमची व्यक्तिगत रक्कम किती
माझी जवळजवळ साडे पंधरा लाखाची आहे
आहे? म्हणजे या पतसंस्थेत ही आता गैरव्यवहार झाले, गैरव्यवहार
या पतसंस्थेने गैरव्यवहार झालेली, फसवलेली माझी स्वतःची रक्कम माझ्या बायको म्हणजे पत्नी मुलींच्या नावाने मी ठेवलेली साडे पंधरा लाखाची इतकी रक्कम आहे याच्यामध्ये.
मग जास्तीत जास्त म्हणजे हे सगळ्यांचे निवृत्तीनंतरचेच पैसे दिसतात.
होय, निवृत्तीनंतर म्हणजे आपला जो मानद सचिव आहे मक्तुम अब्दुल सत्तार देसाई हा सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचा सचिव असल्यामुळं भविष्यात पुढच्या एक सहा महिन्यामध्ये कोण सेवानिवृत्त होणार आहे ही जिल्हा परिषदमधनं सामान्य प्रशासन विभागातनं माहिती आणायची, संघटनेच्या पेन्शन संघटनेच्या ह्याच्यामध्ये वा ते वाचायचं किंवा जे काही पेन्शनर्स असतात, बऱ्याचशा पेन्शनरांच्या अडचणी असतात, सेवा कालावधीमध्ये काही अपूर्ण बाबी असतात, पेन्शन वेळेत मिळत नाही, त्यांना सहकार्य केले असं दाखवायचं, अशा पद्धतीचे त्यांचे गुडविल त्यांनी तयार मोडस ऑपरेंडी तयार केलेली होती.
मोडस ऑपरेंडी होते.
आणि तिथून माहिती आल्यानंतर मग एखाद्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला मदत केली, त्याचं पेन्शन मंजूर झालं, पेन्शन प्रकरण तयार करून देण्यापर्यंत यांची मजल होती. त्यांचं ते एक रॅकेट आहे सिस्टममधलं या. आणि मग एवढं सगळी मदत हा माणूस आम्हाला करतोय, पेन्शन वेळेत मिळते म्हटल्यानंतर तो पेन्शन माणूस त्याच माणसाला विचारतो, साहेब गुंतवणूक कुठे केल्यानंतर आम्हाला चार पैसे मिळतील.
बरोबर बरोबर
मग हा सांगत होता की बाबा आमच्याकडे बघा हे व्याजदर असे आहेत, अशी ही प्रॉब्लेम दर दिवाळीलाही ते प्रॉब्लेम काढले जायचे, दर दिवाळीला.
बरोबर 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 बरोबर.
आणि मग लोक विश्वासाने ठेवायचे, कारण आमचाच माणूस, आमच्या नोकरीमधला सेवक असणारा माणूस ह्या पतसंस्थेत मानद सचिव होता, तोच माणूस हा सांगत होता. आणि हा एक मार्ग आहे त्यांचा म्हणजे पैसे गोळा करण्याचा. संस्थेत आल्यानंतर मग ते संस्थे वेगवेगळ्या पद्धतीने रेकॉर्ड दप्तर तयार करायचं, बनावट दप्तर तयार करायचं आणि मग हे पैसे सगळे आता हे सगळे गायब केलेले आहेत.
गंमत बघा, की ज्याला पैसे म्हणजे निवृत्त होणारा जो कर्मचारी आहे त्याच्याशी आधीपासूनच संगनमत यांनी बांधलाय. जे कोण आता देसाई पवार साहेब म्हणतात, ते देसाई म्हणून जे आहेत तेही या पद या जिल्हा परिषदचे माजी कर्मचारीच आहेत आणि अधीक्षक म्हणून रिटायर झाले.
अधीक्षक म्हणून ते होते.
त्यामुळे त्यांना ह्या म्हणजे याच्यातली बरेचसे कर्मचारी आधीच माहिती आहेत. निवृत्ती होत असताना त्यांना जी पेन्शन आणि इतर रक्कम जी काही मिळणार आहे त्यासाठी ते मदतीचा बहाणा करतायत. आणि एक तर मूळचे चांगले संबंध त्यांनी असं दाखवलंय आणि या पेन्शनसाठी आणि इतर रक्कम मिळण्यासाठी मी मदत करतोय असं दाखवलंय. साहजिकच भावनेत त्यांना गुंतवून निवृत्त झाल्यानंतर मिळणारी जी रक्कम आहे पाच पंचवीस पन्नास लाख साठ लाख ऐंशी लाख आहेत काही जणांचे, इतकी मोठी रक्कम त्याला नंतरच्या टप्प्यात त्याला भावनेमध्ये घेऊन ही रक्कम आपल्याकडं म्हणजे ह्या पतसंस्थेकडं त्यांनी जमा करावी की त्या पतसंस्थेतनं त्यांना चांगला परतावा मिळेल, जास्त व्याजदर मिळेल, अशा पद्धतीचे हे मोडस ऑपरेंडी आणि हे रॅकेट आहे असं दिसून येत आहे. मला एक गोष्ट तुम्हाला सर्वांना सांगायची आहे मित्रो, हे जे मी पुन्हा एकदा विनंती करतो की हे जे काय ही जी पतसंस्था आहे कर्वे पंचायत समिती सहकारी पतसंस्था जी आहे या पतसंस्थेतला पंचवीस कोटीपेक्षा जास्त रकमेचा हा जो गैरव्यवहार आहे हा गैरव्यवहार कशा पद्धतीनं खोदून काढला आहे पवारसाहेब आणि त्यांचे हे सहकारी जे आहेत यांचा आपण छडा लावणार आहोत. आपण हे आवर्जून या सगळ्या पोस्ट ह्या आवर्जून बघाव्यात असं मी आपल्याला विनंती करतो. अशा पद्धतीनं महाराष्ट्रात किंवा कुठेही देशात जर पतसंस्थेत गैरव्यवहार होत असेल तर तो कशा पद्धतीनं, कारण यांनी जी पद्धत अवलंबली आहे ती अतिशय आयडियल आहे अशा पद्धतीने दिसून येतं. आणि या लोकांच्या वरती जवळपास सगळ्या सभासदांचा हा विश्वास आहे. काही त्यांच्या संपर्कातले असतीलही काही विरोधात, त्याच्याबद्दल दुमत नाही, पण जवळपास सगळे सभासद यांच्या पाठीशी आज आहेत आणि आपले पैसे मिळतील ह्या आशेनं, कारण ज्या पद्धतीनं यांनी केलंय ही संपूर्ण पद्धत आपण आज उघडी करणार आहोत. अजून बघू उर्वरित सगळे भाग आवर्जून बघा की जेणेकरून अशा पद्धतीचा एखादा घोटाळा, एखादी पतसंस्था जर बुडली असेल तर त्या पतसंस्थेतले पैसे सभासदांचे कसे कसे मिळवावेत याचा आपल्याला वस्तुपाठ मिळेल. धन्यवाद.